थोडेफार चेंजेस करून मी ते लाडू बनवणार आहे, कारण सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आता उद्यापासून स्कूल स्टार्ट. तर साहेब झोपलेत, हे पण साहेब इकडे झोपलेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर कामाचा वाढावा झालाय, काम होऊन बसले. तर काम काय झालं, ताक होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं, पिशवीत होतं ताक आणि त्याची गाठ बांधली आणि फ्रीजमध्ये ठेवलं. पण ते कसं खाली पडलं, त्याला काय टोचलं, काय झालं फ्रीजमधलं काय माहीत नाही. सगळं ताक फ्रीजमध्ये सांडलं आणि तुम्हाला दाखवते मी आता इथं सगळा पसारा. फ्रीजमधलं जेवढं केवढं साहित्य होतं सगळं काढून, जे पॅकेटमध्ये सामान असतं ना, तर ते म्हणजे चवळी मूग वगैरे ते मी फ्रीजमध्ये ठेवते, शेंगदाणे वगैरे, तर ते सगळं आणि अजून इतर गोष्टी, तर ते सगळं होतं त्यांना ते सगळं ताक लागलेलं. तर मग मी ते कपड्याला सगळं पुसून वगैरे घेतले आणि भाजीचा ट्रे वगैरे सगळं बाहेर काढून घेतलेला आहे. आणि ते ताक फ्रीजच्या खाली पण गेलं आहे, तर मग तेच पुसायचं चाललं आहे. त्यांना म्हटलं की पुसा आता फ्रीजच्या खाली गेलेलं ताक. तर इकडं हे सगळं मी साहित्य काढून ठेवलं फ्रीजमधलं, सगळं ताक लागलेलं त्याला पुसून वगैरे घेतले, भाजीचा ट्रे वगैरे सगळं काढून ठेवले आणि इकडे फ्रीजच्या खाली पण ताक गेलेलं ते आता पुसून काढले. असं झालेलं वाढवा कामाचा वैताग येतो. चांगलं मस्त म्हटलं आता झोपावं, आराम करावा, लय कंटाळा आलाय. तर ताक वगैरे पिले आणि ठेवलं. बघा किती वाजलेत, 3:30 झालेत, 3:30. आणि म्हटलं की चला आता जरा पडते. आणि नंतर फ्रीज खोलला आहे आणि नेल बघतोय तर सगळं ताक फ्रीजमध्ये सांडलंय. सगळं उठून परत ते सगळं साफ केलं, सगळं स्वच्छ करून ठेवलं. आता ट्रेचं वरचं झाकण जे असतं ते धुवून ठेवलेलं आहे आणि आता ते सुकेल तेव्हा मग सगळं साहित्य आतमध्ये ठेवते. दूध होतं फ्रीजमध्ये, फ्रीज बंद केला होता, तर म्हटलं की दूध तापायला ठेवावं. आणि खूप कंटाळा आला, डोळ्यांचे खूप जळजळ होते. तर आज काय तर थंडी चालू झाली आहे म्हणून म्हटलं की काहीतरी बनवावं थंडी स्पेशल. मध्ये बघा कंबर वगैरे खूप दुखते आणि थंडीमुळे सर्दी होते, नंतर सर्दी खोकला हे या गोष्टी तर होतातच, पण जे आपली दुखणे असतात म्हणजे आपलं कंबर दुखणं म्हणा, गुडघे दुखणं आणि अशा शारीरिक दुखणं तर आहेच, पण केस गळतीवरती म्हणा याच्यावरती सगळ्यावरतीच असा रामबाण उपाय आहे तो एक लाडू. तर मागच्या वेळेस मी ती रेसिपी टाकलेली होती त्या लाडूची, पण ना तेव्हा मी गुळाचा साखरेचा कशाचाच वापर केला नव्हता लाडू बनवलेले, पण यावेळेस थोडे चेंजेस आणणार आहे त्या लाडूमध्ये आणि गुळाचा पण मी वापर करणार आहे. थोडेफार चेंजेस करून मी ते लाडू बनवणार आहे, कारण जे इंग्रेडियंट्स मी घेतलेले होते मागच्या वेळेस ते सर्व असणार आहेत, पण त्याचबरोबर 2-3 इंग्रेडियंट्स आहेत ते मी अजून ॲड करणार आहे आणि गुळ पण वापरणार आहे. तर म्हटलं की थंडी आहे आणि थंडीमध्ये कसं गुळ म्हणा तीळ म्हणा, तीळ तर मी पहिले पण घातले होतेच आणि हे असे लाडू खाल्ले ना तर खूप फायदा होतो आपल्या शरीराला, म्हणून मी आज तर ते बनवायचं बेत तर केलेला आहे. बघू आता किती आता होत आहेत की नाहीत, <laughs> कारण आत्ता सध्या तरी मला जाम कंटाळा आलाय. तर बघू जेव्हा लाडू बनवायला गेल ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि आता त्या फ्रीजचं सगळं साहित्य आहे ते ठेवून घेते फ्रीजमधलं आणि नंतर लाडू जेव्हा मी बनवायला घेईन तेव्हा मग तुम्हाला दाखवते मी लाडू बनवते की नाही, आणि जरी नाही बनवले तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर चला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. तर कांद्याची पात मला भेटलेली चांगली, कोवळी छान होती, नाहीतर इतर वेळेस अजिबात चांगली नव्हती, चांगली भेटत नाही, तर यावेळेस मला जरा चांगली भेटली. मग डोळ्यामध्ये तिखट जाते. मी कट वगैरे करून ठेवले, कापून ठेवले आहे आणि राजमा आहे तो सोलून ठेवला आहे, त्याची सगळी तयारी केली, लसूण वगैरे सगळं. तर स्वयंपाक करायचा आहे आणि सगळी तयारी वगैरे केली. आत्ता वाजलेले आहेत 6 वाजलेत, हां 6 वाजलेत आणि चहा पण झाला आहे. तर आता चहा बाहेर नेऊन ठेवला आहे, तर चहा प्यायचा आहे. इकडे तुम्हाला दाखवते मी ही कांद्याची पात इकडे मी कापून ठेवली अशी, आणि चांगली कवळी भेटली म्हणून आणली होती. आणि त्याचे हे छोटे कांदे असतात तर ते असे कट करून घेतलेत, काढून ठेवणार आहे, यूज भाजीमध्ये नाही टाकायचे. आणि हे कवळे कांदे ना जेवताना वगैरे कांदा वगैरे खातो ना तर तेव्हा छान लागतात कांदे ते खायला. आणि राजमा वगैरे सोलून ठेवला इकडे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात असणार आहे, जेवणामध्ये असणार आहे कांद्याच्या पातीची भाजी आणि राजमा असणार. तर नंतर त्याच्यात चण्याची डाळ टाकायची, मी चण्याची डाळ टाकते. हेच आहे. तर म्हटलं तुम्हाला भाजी दाखवावी, भाजी स्वयंपाकाची मी तयारी केली. 6 पण नाही वाजले, 5:30 झालेत, 5:30 झालेल्या, 6 पण नाही झाले. लवकर सुरुवात केली मी स्वयंपाकाला आणि कारण यांना नाईटला जायचं आहे त्याच्यामुळं स्वयंपाकाची तयारी लवकर केली आणि नंतर पण खूप मग वेळ होऊन जातो. तर चहा नीलनं बनवलेला कसा झाला आहे बघूया आपण. छान झाला आहे, मंडळा बरे चहा बनवलेला. त्याला म्हटलं तू चहा बनव, मी सगळी भाजी वगैरे स्वच्छ करून घेते, म्हणजे नंतर जास्त वेळ होणार नाही. आणि आज आहे 1 तारीख, तर 2024मध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तसं तर आपलं नवीन वर्ष पाडव्याला चालू होतं, हे वर्ष तुम्हाला छान जावो.
तर आता मी स्वयंपाक करायला सुरुवात केलीच आहे. तर तुम्हाला मी दाखवलंच होतं की राजमा आणि कांद्याची पातीची भाजी बनवायची आहे. तर इकडं आता मी राजमा तेलावरती असा भाजून घेते, थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि म्हणजे तो शिजतो पण पटकन आणि त्याचा जो उघरट अशी चव असते ना तर ती पण निघून जाते. आणि कढीपत्त्याची आणि लसणाची फोडणी देऊन मी बनवते, साधे सिंपल म्हणजे पातळ भाजी बनवते राजम्याची. तर लसणाची फोडणी वगैरे द्यायची, कढीपत्ता टाकायचा, चटणी मीठ वगैरे टाकून पुन्हा राजमा भाजलेला टाकून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता याला उकळी आली, छान शिजून द्यायचा आणि शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता इकडे मी राजमा बनवून घेतला. तर आता कांद्याची पातीची भाजी बनवते आहे. तर मिरच्या टाकल्या तेलामध्ये बारीक कापून आणि लसणाची फोडणी देणार. मिरच्या आणि लसूण छान भाजला की भिजवलेली जी चणा डाळ होती ना तर ती घालून घेणार. ती आपल्याला थोडी मिनिटभर परतवून घ्यायची आहे. आणि मिनिटभर परतवून झाल्याच्यानंतर मग आपण जी कांद्याची पात कापलेली असते, धुवून वगैरे ठेवलेली असते, तर ती घालून घ्यायची. छान असं परतवायचं आणि नंतर मीठ घालून त्याला स्लो गॅसवरती ठेवायचं शिजायसाठी. एक 5-1 मिनटामध्ये, 5-7 मिनटामध्ये शिजून जाते. तर आजच्या जेवणामध्ये राजमा आणि कांद्याची पात होती, चपात्या वगैरे होत्या. तर असा रात्रीचा जेवणाचा बेत होता, साधा सिंपल. आणि तर तुम्हाला मी सांगितलं होतं की लाडू वगैरे बनवायचे आहेत वगैरे, पण लाडू बनवायचे काही झालेच नाहीत, कारण खूप कंटाळा पण आलेला होता, तसं मी तुम्हाला सांगितलंच. आणि कामामध्ये कामं वाढली, म्हणजे कामं नसताना कामं वाढली की लई कंटाळा येतो. आणि थोडंसं जरा मूड पण ठीक नाही आहे आणि डोक्यामध्ये काय ना काहीतरी चालूच असतं. तर इकडे बघा, ही कांद्याच्या पातीची भाजी शिजलेली आहे, गॅस बंद केला आहे आणि आपली राजम्याची पण पातळ भाजी झालेली आहे. तर लाडू मी उद्या वगैरे बनवेन.
तर माझा स्वयंपाक वगैरे सगळा बनवून झाला आणि चपात्याची कणिक मळून ठेवले. तर आता 7 वाजलेले आहेत. तर म्हटलं आता देवाला दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची संध्याकाळची, दिवा लावून घ्यायचा देवाला आणि नंतर मग चपात्या वगैरे बनवणार. तर चला आता मी पहिल्यांदा देवाला दिवा लावून घेते, कारण आता 7 वाजलेत आणि नंतर मग तुमच्याशी बोलते.
तर नंतर मला काय शूट करताच आलं नाही आणि म्हणजे वेळ झाला आणि केलंच नाही काही शूटिंग. तर तुम्हाला जसं मी 7 वाजता सांगितलेलं की दिवाबत्ती वगैरे करायची आहे, तर देवाची दिवाबत्ती वगैरे झाली, नंतर चपात्या वगैरे बनवल्या आणि नंतर आम्ही जेवलो वगैरे. आता सगळं आवरून झालं आहे, भांडे वगैरे सगळे घासून वगैरे झाले, किचन ओटा पण आवरून झाला आहे, सगळं क्लीन करून झालं आहे. आणि अक्षरशः आम्ही आता अंथरुणावर बसलो आहे, म्हणजे झोपायची आमची तयारी झाली आहे. हा बघा, सकाळी शाळा आहे ना, सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आता उद्यापासून स्कूल स्टार्ट. तर साहेब झोपलेत, हे पण साहेब इकडे झोपलेत है ना.
तर चला आता आपण व्हिडिओ एंड नाही केला तर व्हिडिओ एंड करूया. तर आजचा एकदम साधा सिम्पल असा व्हिडिओ होता. लाडू तुम्हाला म्हटलं की करेन म्हणून आणि केलेच नाहीत, तर बघू उद्या वगैरे बनवेन. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला आता वाजलेत 11:15 झाले ना रे, 11:15 वाजलेले आहेत. Good night. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.